तमाम जनतेचं लक्ष लागून राहिलेल्या विधानसभा निवडणुकीत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपकडून शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांचं नाव चर्चेत असून या मतदारसंघातून ते प्रबळ दावेदार देखील मानले जात आहेत.
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर आता सर्वांनाच विधानसभा निवडणुकीचे वेध लागले असून लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीला मिळालेल्या मोठ्या यशानंतर आणि महायुतीच्या लक्षवेधी पिछेहाटीनंतर मोठ्या प्रमाणात राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विशेषतः सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या विजयानंतर मोठ्या प्रमाणात राजकीय समीकरणं बदलणार आहेत. महायुतीची या मतदारसंघात मोठी ताकद असतानाही भाजपला हॅट्रिकपासून वंचित राहावं लागलं. या मतदारसंघात सलग तिसऱ्यांदा विजय मिळवून हॅट्रिक करण्याचं त्यांचं स्वप्न भंगलं. हा पराभव भाजपच्या चांगलाच जिव्हारी लागला असून या संदर्भात पक्षाकडून वरिष्ठ पातळीवरून योग्य तो आढावा घेतला जात आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीतील चुकांपासून बोध घेऊन भाजप येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पूर्ण तयारी आणि नियोजन करूनच उतरण्याची शक्यता आहे. अति आत्मविश्वास हा घातक ठरल्यानं भाजप सावध झाला असून या पार्श्वभूमीवर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ऐनवेळी काही बदल केले जाऊ शकतात असं मानण्यात येत आहे. पराभवाची कारणमीमांसा करताना कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेऊन विविध मतदारसंघातील एकूणच परिस्थितीचा आढावा घेऊन भाजपकडून नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते असं राजकीय अभ्यासकांचं, विश्लेषकांचं म्हणणं आहे. दरम्यान यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपची दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात पीछेहाट झाली. शिवाय अन्य मतदारसंघांमध्येही पक्षाचे आमदार असताना, ताकद असतानाही म्हणावं तसं मताधिक्य मिळालं नाही. या सर्व पार्श्वभूमीवर आता पक्षश्रेष्ठी वेळप्रसंगी कटू निर्णय घेतील असं देखील मानलं जात असून काही मतदारसंघांमध्ये ऐनवेळी बदल करून भाजप काही वेगळे राजकीय डावपेच आखू शकतो. यंदा दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपची नेमकी काय रणनीती राहणार याकडे राजकीय जाणकारांचं लक्ष लागून राहिलं आहे. या मतदारसंघात विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांनाच पुन्हा संधी दिली जाऊ शकते असा दावा देशमुख समर्थकांसह अनेक राजकीय विश्लेषकांमधून केला जात आहे. मात्र जर भाजपनं या मतदारसंघातील लोकसभेच्या मताधिक्याचं गणित आणि इतर समीकरणंही डोळ्यासमोर ठेवली तर मग मतदारसंघातील इतर इच्छुकांना संधी दिली जाऊ शकते असंही काही कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना वाटतं. सध्या भाजपकडून अनेकांची नावं ही चर्चेत असली तरी ऐनवेळी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांचं नाव हे विधानसभेसाठी चर्चेत येऊ शकतं. एक सक्षम, होतकरू, अभ्यासू आणि मतदारसंघातील विविध प्रश्नांची जाण असलेलं युवा व्यक्तिमत्व म्हणून नरेंद्र काळे यांच्याकडे पाहिलं जातं. महापालिकेबरोबरच संघटनात्मक कामात त्यांनी आपला वेगळा असा ठसा उमटवला आहे. जेव्हा जेव्हा जी जी जबाबदारी दिली ती त्यांनी यशस्वीपणे पार पाडण्यासाठी महत्त्वपूर्ण प्रयत्न केले. हद्दवाढ भागातील जनतेच्या समस्या नेमकेपणानं जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केला. हद्दवाढ भागाच्या विकासासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. भाजपचे शहर अध्यक्ष म्हणून काम करताना त्यांनी गटबाजीला कसलाही थारा न देता पक्षात समन्वय ठेवून एकसंघ भाजप म्हणून पक्षाची प्रतिमा अधिक व्यापक करण्याचा प्रयत्न केला. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचा त्यांचा चांगलाच अभ्यास असून या मतदारसंघात शहरी भागही मोठ्या प्रमाणात असल्यानं या भागातील प्रश्नांसह ग्रामीण भागातील प्रश्नांची नेमकी जाण त्यांना आहे. त्यांच्या कामाची पद्धत आणि त्यांचा स्वभाव यामुळे या मतदारसंघात त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. याशिवाय या मतदारसंघात समाजबांधवांची संख्याही लक्षणीय आहे. हा भाजपसाठी प्लस पॉईंट ठरू शकतो. शहर अध्यक्ष म्हणून लोकसभा निवडणुकीत त्यांच्यावर दिलेली जबाबदारी त्यांनी प्रामाणिकपणे आणि तितक्याच जबाबदारीनं ताकदीनं पार पाडण्यावर विशेष भर दिला. याची नोंद पक्षश्रेष्ठींनी घेतल्याचं बोललं जातंय. पक्षातील वरिष्ठ नेत्यांशी असलेले त्यांचे चांगले संबंध, पक्षाप्रती असणारी निष्ठा यासह इतर सर्व गोष्टींचा विचार करता दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपकडून त्यांचं नाव अचानकपणे पुढे येऊ शकतं. एक नव्या चेहऱ्याला आणि उमद्या युवा नेतृत्वाला संधी देऊन भाजप विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून लोकसभा निवडणुकीतील कसर भरून काढण्याचा निश्चितच प्रयत्न करू शकतो. विद्यमान आमदार तथा माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनाच पुन्हा संधी दिली जाऊ शकते असं मानण्यात येत असलं तरी राजकारणात कधी कोणता निर्णय घेतला जाऊ शकतो हे सांगता येत नसल्यानं लोकसभा निवडणुकीत अति आत्मविश्वासामुळं दूध पोळलेला भारतीय जनता पक्ष आता ताक देखील शांत डोक्यानं फुंकून पिण्याच्या तयारीत दिसत असून तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजप अत्यंत जपून पावलं टाकून आपली ताकद पुन्हा एकदा दाखवून देऊ शकतो. ज्येष्ठ नेते आनंदराव देवकते यांच्यानंतर खरं तर काँग्रेसनं धनगर समाजाला आणि भाजपनंही आतापर्यंत धनगर समाजाला विधानसभा निवडणुकीत संधी दिली नाही. त्यामुळं ही खंत किंवा ही उणीव भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या माध्यमातून दूर करून भाजप हा समाजाला न्याय देऊ शकतो असा विश्वास या निमित्तानं व्यक्त केला जात आहे.